आज अत्यंत दुःखद अशा प्रकारचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये ज्यांना राजयोगी नेता म्हणून आपण ओळखतो, असे शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचं आज दुःखद निधन झालं. जवळजवळ 6 दशकं त्यांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये सेवा केली. लातूरचे नगराध्यक्ष, आमदार, विधानसभेचे उपसभापती, विधानसभेचे अध्यक्ष, त्यानंतर मग लोकसभेमध्ये देखील गेल्यानंतर त्या ठिकाणी मंत्री, लोकसभेचे उपाध्यक्ष, लोकसभेचे अध्यक्ष, देशाचे गृहमंत्री, असा एक अतिशय बृहद प्रवास आणि त्यानंतर राज्यपाल असा एक अतिशय बृहद प्रवास हा त्यांच्या जीवनाचा राहिला. आणि या सगळ्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक अजात शत्रू अशा प्रकारचं नेतृत्व, पक्षाच्या भिंतीच्या पलीकडे, जाती धर्म भाषेच्या भिंतीच्या पलीकडे नेहमीच त्यांचं नेतृत्व राहिलं. आणि संपूर्ण एवढ्या मोठ्या राजकीय आयुष्यामध्ये कधीही एक डाग देखील त्यांच्यावर लागला नाही, कधी कुठला भ्रष्टाचाराचा आरोप देखील त्यांच्यावर झाला नाही. अतिशय स्वच्छ चारित्र्य हे त्यांनी त्या ठिकाणी ठेवलं. उत्तम वक्ता म्हणून त्यांची ओळख होती. मराठी, हिंदी, इंग्रजी सर्व भाषांवर त्यांचं प्रचंड प्रभुत्व होतं. आणि लोकसभेचे अध्यक्ष म्हणून तर ज्या प्रकारे त्यांनी कामकाज हाताळलं, त्यामुळे त्या अध्यक्षपदाचा बेंचमार्क हा तयार करण्याचं काम त्यांनी केलं. या सगळ्या वाटचालीमध्ये सर्व पक्षीय जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याशी त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध राहिले. ते आपल्या विचारांशी नेहमी प्रतिबद्ध राहिले, पण प्रत्येक विचाराचा सन्मान त्यांनी नेहमी केला. आणि म्हणूनच हे एक असं नेतृत्व होतं की ज्यांनी राजकारणामध्ये एखादा
एक फार मोठी दुःखद घटना घडलेली आहे. आपल्या देशाचे माजी गृहमंत्री, महाराष्ट्राचे सुपुत्र यांचं आज सकाळी पहाटे 6 वाजता दुःखद निधन झालेलं आहे. या सर्व परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये एक शोकाकुल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या सर्वांच्यासाठी एक धक्कादायक ही बातमी आहे. पाटील साहेबांचं या महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. ते लातूरचे नगराध्यक्ष म्हणून ते देशाचे गृहमंत्री पदापर्यंत त्यांनी या महाराष्ट्राची, देशाची सेवा केली आणि आपल्या सर्व लोकांना एक आदर्श राजकारण, राजकारणामधलं पारदर्शकता, एक स्वच्छ अशा प्रकारचं राजकारण, सर्वांना बरोबर घेऊन जाऊन राजकारण समाजकारणामधलं एक मोठा आदर्श संपूर्ण देशामध्ये, या राज्यामध्ये त्यांनी आपल्या या राजकीय प्रवासामध्ये निर्माण करून दिलं. अशी ही एक व्यक्ती आज आपल्यामधून गेल्यामुळं देशामध्ये, राज्यामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. विशेष करून लातूरकर आम्ही सगळी मंडळी त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही राहिलो, वाढलो, हे आमचं भाग्य आहे. त्यांच्याकडून खूप काय आम्हाला शिकता आलं. त्यांच्याकडून सगळ्या माणसाच्या जीवनामध्ये माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून कसं जगावं हेही आम्ही त्यांच्याकडून शिकलो. अशा ही व्यक्ती आज आपल्यामधून गेल्यामुळं फार मोठा धक्का आम्हा सर्वांना आहे. आणि आज 6 वाजता ही सकाळी घटना घडली आणि उद्या वरवटी म्हणून त्यांचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण अंत्यविधीचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता ठेवलेला आहे आणि इथून ही अंत्ययात्रा 9:30 वाजता निघेल आणि त्या ठिकाणी 11 वाजता पोहोचेल आणि 11 वाजता ही अंत्यविधी होईल.
ही माहिती मी अधिकृतरित्या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण सर्वजण या परिस्थितीमध्ये त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करूया. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी ईश्वरचरणी मी माझ्या वतीनं, सर्वस्व वतीनं, या सर्व लातूरकर परिसर, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, जिल्हाध्यक्षा नात्यानं मी या ठिकाणी अर्पित करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.
देशाच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं नुकसान एकंदर भारत देशाचं झालं. आपल्या पिढीचे, येणाऱ्या पिढ्यानपिढ्याचे आदर्श, थोर गांधीवादी नेते, काँग्रेस पक्षाचं निष्ठावंत नेतृत्व, लोकसभेचे माजी सभापती, माजी केंद्रीय गृहमंत्री, राज्यपाल, आमच्या लातूरचे भूमिपुत्र, ज्यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या साथीनं जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा पाया मजबूत केला, राज्यामध्ये आणि देशामध्ये काँग्रेसचा, महात्मा गांधीजींचा विचार पसरवला, असे महान नेते, आमच्या लातूरचा स्वाभिमान वंदनीय डॉक्टर शिवराज पाटील चाकूरकर साहेब आज अनंतात विलीन झाले. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, लातूर जिल्ह्यातल्या 18 पगड जाती धर्मातील प्रत्येक नागरिकाच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ही कधीही न भरून निघणारी पोकळी आज जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, राज्यामध्ये निर्माण झालेली आहे, देशामध्ये निर्माण झाली आहे. नवीन पिढीला त्यांच्या विचाराचा, त्यांच्या त्यागाचा, त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन पुढे जाण्याचा संकल्प या ठिकाणी आम्ही आज या दुःखद प्रसंगी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.